नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. दीडपट दराने वेतन व महागाई भत्ता अनुज्ञेय करण्यासंदर्भात सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक तेरा जानेवारी दोन हजार तेवीसनुसार नक्षलग्रस्त क्षेत्रासाठी अनुज्ञेय करण्यात आलेला एकस्तर पदोन्नतीच्या वेतन निश्चितीचा किंवा दीडपट वेतनाचा लाभ आता दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीसपासून पुढे केवळ गृह विभागाने घोषित केलेल्या सुधारित नक्षलग्रस्त क्षेत्रासाठीच अनुज्ञेय राहील असे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर आदिवासी बहुल क्षेत्राकरिता अनुज्ञेय करण्यात आलेला एकस्तर पदोन्नतीच्या वेतन निश्चितीचा लाभ अबाधित राहील असे नमूद करण्यात आलेले आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.